डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
संजीवनी कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी राहाता शहरातील ग्रामदैवत असलेले वीरभद्र महाराज यांच्या यात्रेला भेट देऊन वीरभद्र महाराजांचे दर्शन घेतले असता वीरभद्र मंदिर ट्रस्टीच्या वतीने विवेक कोल्हे यांचा सत्कार करण्यात आला. यात्रेला आल्यानंतर विवेक कोल्हे यांनी यात्रेतील भेळ आणि रेवड्यांचा आस्वाद घेतला. त्यानंतर राहाता शहरातील भडंगे यांच्या हॉटेलमध्ये जाऊन चहा पिण्याचा मनमुराद आनंद लुटला असून आपल्या काही चाहत्यांसोबत चाय पे चर्चा केल्या. विवेक कोल्हे यांना पाहिल्यानंतर यात्रेत जाणाऱ्या काही नागरिकांनी त्यांची भेट घेऊन सेल्फीही काढल्या. ग्रामदैवत वीरभद्र महाराज यांचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे गणेश कारखाना निवडून आम्ही जिंकलो. आता लवकरच पुढील वीरभद्र महाराजांचा आशीर्वाद आम्हाला लाभणार, असे भाष्य यावेळी विवेक कोल्हे यांनी बोलताना केले. शिवजयंतीला ज्या राहतेकरांनी तुम्हाला विरोध केला होता, आज पुन्हा राहते ग्रामदैवत असलेले वीरभद्र महाराजांच्या यात्रेला तुम्ही आलात, काय सांगा?
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वीरभद्र यात्रेला येण्याचा योग आला आणि नुसतं आलोच नाही तर त्या ठिकाणी मनसोक्त असा भेळ आणि रेवड्यांचा आस्वाद देखील घेतला.
News seventeen अजय जाधव, राहता.
आणि याच वीरभद्राने मागं आमची मनोकामना पूर्ण केली होती श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या वेळेस, आणि एक श्रद्धा तेव्हापासनं या ठिकाणी वीरभद्र महाराजांवर निर्माण झाली आणि स्वाभाविकच आज यात्रा असल्यामुळं सगळ्या सहकाऱ्यांबरोबर दर्शन घ्यायचा मोह मला आवरला नाही म्हणून आज आलो या ठिकाणी, मनोभावे दर्शन घेतलं आणि पुढील वर्षासाठी ऊर्जा घेऊन जाण्याचा आज असा सुवर्णयोग आलेला आहे.
राहत्याची भेळ, राहत्याचा चहा, राहत्याची पब्लिक तुमच्या मागे आहे आणि अशी एक चर्चा आहे की राहत्यातून तुम्ही आमदारकी करताय.
नाही, आता राजकीय भाष्य मी आज करू इच्छित नाही. जे वीरभद्र महाराजच्या मनात असेल ते निश्चित होईल.
काय सगळं काय घातलं वीरभद्र महाराजांना?
त्याचं साकडं पूर्ण झाल्यावर पुढच्या वेळेस गळ घातल्यावर तुम्हाला कळलंच. हा.